हाय गाईज, हाय गाईज, आपण पाहू शकता इथे. हाय गाईज, खाऊ गली चालू आहे.
तू बोलायचं मग पांड्या, आज तू इडली सांबार ठेवलेला आहे, कसं वाटलं तुला विक्रीबद्दल?
छान वाटला.
हा, किती लोक संपले, किती लोक आली तुझ्या हॉटेलवरती?
छान. पन्नास.
पन्नास?
हा.
किती रुपये झाले पन्नासचे मग?
शंभर.
शंभर झाले.
हा.
वा, पाच रुपयाने विक्रीने पन्नास गेले, शंभरच झाले म्हणता.
मग बरोबर ना?
अरे वा, नातकुळा. ठीक आहे.
काय आहे इडली आणि चटणी.
हा, इडली चटणी. एक इडली पाच.
तुझं नाव काय
दुर्वेश सुमित पाळेकर.
आणि तुमच्या स्टॉलचं नाव काय?
गरमागरम इडली वडा होय ना?
इडली इडली सांबार.
स्टॉलचं नाव?
इडली.
इधर अरे आता पैसे दे पांड्याचे.
अण्णांचा मीटर गेला.
असा छान संदेश दिलेला आहे. अन्न मद्रासी अन्नाची गोड गोड इडली, इडलीची चव मनाला भिडली.
मद्रासी अन्नाची अण्णा कसं बोलू बाय, पाणी दे आता वर.
वा, मस्तच छान, अप्रतिम. आपण पाळेकरवाडीत
अरे नाथ कोळे, हे इडली वडे धर, आता जातो आम्ही घरात.
खाऊ गल्ली आहे तिथे आहोत आता. अप्रतिम स्टॉल इडली आणि चटणीचा बघू शकता.
आता मी घरात जाते.
तर आपण दुसऱ्या स्टॉलवरती आहेत. आप्पे यांचा स्टॉल आहे. खाणार अ, मम्मी किंवा खाणार पप्पे, आम्ही देणार गोड गोड आप्पे. हे बघा, मस्तपैकी संदेश दिलेला आहे. विद्यार्थी आहे परी, रत- रितिका, तृषा, भुबी, आरोही, भक्ती. ह्या बघा, या या स्टॉलच्या विद्यार्थिनी आहेत. तर आम्ही त्यांना आता विचारतो की आ, आ, तुमचे आप्पे किती रुपये आहेत?
पाच.
पाच रुपये. आतापर्यंत किती संपले तुमचे आप्पे? हा, एक डबा संपले.
एक डबा.
म्हणजे चांगलं अतिम अप्रतिम तुम्हाला प्रतिसाद भेटलेला आहे ग्राहकांकडून. ओके. तुमच्या शिक्षकांचं नाव काय?
त्रिंबकर त्रिंबकर सर.
हां, ओके. खूप छान असा उपक्रम राबवलेला आहे त्रिंबकर सरांनी, त्यांचे पण अ, मनपूर्वक आभार. अ, वर्ग शिक्षक?
Jadhav sir.
Okay, Jadhav sir. हे बघा, पाहू शकता तुम्हाला आप्पे दाखवा. आपण बघू शकता अ, पाच रुपयात त्यांनी किती तीन आप्पे आहे आणि चटणी आहे. हा खूप छानच उपक्रम आहे. हा बघा, सगळ्यांचा प्रतिसाद या मुलांना मिळत आहे. वा, खूप छान. कॅशियर कोण आहे? पैसे कोण घेणार आहे? किती आतापर्यंत पैसे तुमचे जमा झाले? हां, भरपूर झाले.
भरपूर.
कसा तुम्हाला प्रतिसाद कसा भेटतोय?
चांगला.
चांगला, अप्रतिम ना? हां, ठीक आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही आप्पे, पाच रुपयाचे तीन आप्पे आणि चटणी. खूप छान, खूप छान वाटलं तुमच्या स्टॉलला भेट देऊन. आपण आप्याचा स्टॉल बघितला, आता आपण तिसऱ्या स्टॉलला आलेलो आहोत. आंबोळी स्टॉल. मस्त लुसलुसीत चटणी घ्या, दिसायला मस्त, लय भारी, खायला स्वस्त.
मस्त लुसलुशीत आंबोळी चटणी.
हां, मस्त लुसलुसीत आंबोळी अ, चटणी घ्या, दिसायला मस्त, लय भारी, खायला स्वस्त. हे विद्यार्थ्यांचे, त्यांचे पाच जण विद्यार्थी आहेत, त्यांची नावं. आंबोळीचा स्टॉल. हे बघा, ही पाच मुलं आहेत. आंबोळी चटणी. हे बघा, अ, किती रुपये आंबोळी चटणी तुमच्याकडे?
पाच रुपये.
पाच रुपये. हां, बघा, पाच रुपयाची आंबोळी चटणी, दोन आ, आंबोळ्या.
हा.
हां, दोन आंबोळ्या आणि चटणी. मस्त. आतापर्यंत तुम्हाला ग्राहक किती भेटले?
एक एकवीस.
एकवीस ग्राहक. मस्त. म्हणजे तुमच्या स्टॉलला पण अप्रतिम प्रतिसाद भेटलेला आहे. ओके.
अ, मग तू वर्ग शिक्षकांचं नाव काय तुमच्या?
सर.
हां,
Sir.
Okay. खूप छान असा उपक्रम राबवलेला आहे त्रिंबकर सरांनी. त्यांचे पण अ, खूप खूप आभारी आहोत आपण. मस्तच. अ, बघू शकता आंबोळी स्टॉल आणि हे त्यांची आंबोळी स्टॉलचे हे सगळे विद्यार्थी आहेत. किती वाजता हा स्टॉल लावला तुम्ही?
नऊ. नऊ.
मग आता हा किती वाजेपर्यंत असणार? हा अकरा वाजेपर्यंत.
दहा.
मस्तच. मग अ, खूप चांगला प्रतिसाद तुम्हाला असा भेटेल असं मी बोलतो. खूप छान. बघू शकता हे विद्यार्थी. खूप छान, खूप छान असा संदेश आहे बघा. काय सांगणार तुम्ही याच्या माध्यमातून ग्राहकांना?
या उपक्रमामुळे आम्हाला व्यवहार ज्ञान मिळते.
ओके, ठीक आहे. खूप छान वाटलं तुमच्या स्टॉलला भेट देऊन. खूप छान. आपण आंबोळी स्टॉलला भेट दिली. आता आपण अ, चौथ्या स्टॉलला येत आहोत. अ, चौथ्या स्टॉलचा अ, चौथ्या स्टॉलवर आहे साबुदाणा खिचडी. बघा मस्त श्री स्वामी समर्थ स्टॉल ह्या नावाचा स्टॉल आहे ह्या नावाचा. मऊ मोकळी चवीला भारी अशी आपली साबुदाणा खिचडी. वा, प्रत्येक दाणा मोकळा चवीने आगळा, म्हणजे त्यात शेंगदाणे असतात, त्याच्यामुळे तो अ, त्यांनी एक अ, संदेश दिला आहे, प्रत्येक दाणा मोकळा चवीने आगळा. ह्या स्टॉलला शुभ्रा, विधी, निखिल, जागृत, दक्ष, सिया ह्या अशी विद्यार्थ्यांची नावं आहेत आणि ही या स्टॉलची विद्यार्थिनी आहेत. हे बघा, विद्यार्थी विद्यार्थिनी. हे बघा. अ, किती रुपये काय अ, तुमच्या स्टॉलचं म्हणजे काय अ, काय आहे तुमच्या स्टॉलवर?
साबुदाण्याची खिचडी. साबुदाणा खिचडी.
किती रुपये आहे?
पाच रुपये.
पाच रुपये. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, पाच रुपयालाच सगळे दर रेट लावलेले आहेत या इथे. हे बघा, ही साबुदाणा खिचडी आहे पाच रुपयाची. खूप छान अशी अ, साबुदाणा खिचडी आहे. खूप छान. अ, वर्ग शिक्षक काय तुमचे कोण आहेत?
साळुंके सर.
हा, साळुंके सर.
साळुंके सर.
खूप छान असं साळुंके सरांनी उपक्रम इथे राबवले आहे बघा. श्री स्वामी समर्थ स्टॉल. इयत्ता काय आहे तुमची?
चौथी. आम्ही दोघं चौथी, या तिसरी, या पाचवी,
चौ
मिक्स आहे सगळे.
सहावी आणि
ओके. हे सगळे अ, विद्यार्थी आता मिक्स आहेत, स्टॉल आहेत म्हणून. अ, तिसरी, चौथी, पाचवी असे
सातवी ते पहिली नाही, तिसरी.
असे सगळे विद्यार्थी मिक्स आहेत. अ, किती प्रतिसाद भेटला तुम्हाला सकाळपासून? खूप म्हणजे किती?
किती विक्री किती झाली?
विक्री किती झाली तुमची?
डिश किती गेल्या काय मोजले?
सोळा सतरा डिश झाले. बघू शकता सोळा सतरा डिश यांचे संपलेले आहेत साबुदाणा खिचडीचे. खूप छान असा प्रकल्प आहे हा बघा, खूप छान. सोळा सतरा यांची डिश संपले आहे. कसं तुम्हाला चांगलं वाटलं का? सोळा सतरा डिश संपले, काय वाटलं तुमच्या मनाला? तुमच्या असं माझ्या मनाला का वाटलं की कसं काय तुम्हाला काय वाटलं या उपक्रमातून?
हा उपक्रम मिळाला म्हणून आम्हाला
मोठ्याने बोला ना, आवाज येत नाही आहे.
हा उपक्रम मिळाला म्हणून आम्हाला शांती वाटली.
हा
खूप पैसे कमवले.
हा म्हणजे व्यवहाराचं ज्ञान तुम्हाला कळालंय किती कसं काय करायचं व्यवहार तो. खूप छान असा उपक्रम आहे, बघू शकता तुम्ही. हे असे विद्यार्थी साबुदाणा खिचडी हा मस्त त्यांनी संदेश दिला आहे. मऊ मोकळी चवीला वारी अशी आपली साबुदाणा खिचडी. वा मस्त, प्रत्येक दाणा मोकळा चवीला चवीने आगळा. खूप छान. आपण पाहिलं साबुदाणा खिचडीचा स्टॉल. साबुदाणा खिचडीनंतर आपण आलो आहे ते बघा अ, श्री स्वामी समर्थ अ, सुकी भेळ स्टॉल. यात लव अ, सा छान असा सुकी भेळचा म्हणजे अ, संदेश दिलेला आहे. लवकर खा करू नका वेळ, पण आम्ही देणार सुकी भेळ. वा, सहभागी विद्यार्थ्यांची नावं ही बघा. मार्गदर्शक शिक्षक अ, किशोर अ, त्रिंबकर सर यांचे आहेत. खूप छान असा संदेश दिला आहे. यांचे सुकी भेळ म्हणून स्टॉल आहे. आणि हे ते बघा, हे यांचे विद्यार्थी आहेत. क- किती रुपये डिश आहे तुमची?
पाच रुपये.
काय आहे तुमचं?
सुकी
सुकी भेळ आहे. खूप हे बघा, ही सुकी भेळ आहे पाच रुपयाची. खूप अशी छान भेळ आहे यांची. अ, किती वाजल्यापासून तुम्ही या स्टॉलवर आहात?
दहा वाजले.
दहा वाजल्यापासून. आता तुमच्या किती वाजेपर्यंत राहाल?
बारा.
बारा वाजेपर्यंत. म्हणजे तुम्हाला किती प्रतिसाद भेटतोय? हां,
साठ सत्तर गेला.
डिश किती संपल्या तुमच्या?
सत्तर साठ.
वा, खूप छान. अ, असं म्हणजे स्टॉल आहे यांचा खूप छान. अ, साठ सत्तर तरी त्यांच्या डिश संपलेल्या आहेत. खूप अ, प्रतिसाद यांना ग्राहकांचा लाभलेला आहे. अ, मग अंदाजे तुम्हाला किती रुपये जमा झाले असतील तुमच्या अंदाजे? पैसे किती जमा झाले असतील अंदाजे?
चारशे
तीनशे चारशे तरी जमा झाले. खूप खूप छान असा त्यांना भेळेचा उदंड प्रतिसाद भेटलेला आहे ग्राहकांकडून. खूप छान. अ, तुमच्या शिक्षकांचं नाव काय आहे? हां, इयत्ता कितवी तुमची?
हा तिसरी, हा चौथी, हा पाचवी, हा पण पाचवी आणि मी सहावी.
म्हणजे आपण पाहू शकतो पहिली ते सातवीपर्यंतची अ, शा हे आहेत, अ, वर्ग आहेत, तरी त्यांनी मिक्स असे उपक्रम असे राबवले आहेत. विद्यार्थी पण त्यांचे मिक्स आहेत इयत्तामुळे. खूप छान. बघू शकता हे सहभागी विद्यार्थी आहेत.